22 जुलै 2007 सालची ही घटना. चिपळूणातल्या एका जंगलात फोटो काढूसाठी एक माणूस गेलो होतो. पावसाळ्यातले ते दिवस होते आणि वरसून पाऊस डोळे ढाकून लागा होतो, त्यात विजांचो कडकडाट आणि अशा भयानक वातावरणात जा काय दृश्य त्यांनी थंय बघितल्यान ता नेमका काय होता तर अजूनपर्यंत तेका समजाक नाय. आता ते युवकाबरोबर नेमका काय घडला तर आपण सविस्तरमध्ये बघूया. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. हे अनुभव दिगंबर मोरे यांनी आपल्याक पाठवलेले असा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि अजून या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी दिगंबर. माझो जन्म 1986 साली मुंबई या ठिकाणी झालो. लहानपणापासूनच माका निसर्गाची खूप ओढ होती, ज्यामुळे कधी माझो पाय घरात स्थिरावलोच नाय. माका नवीन नवीन ठिकाणी फिराक खूप आवडायचा आणि नुसता फिराकत नाय तर ता सगळा दृश्य माका कैद करूक आवडायचा. पण तेव्हा आपलो देश एवढो प्रगत नाय होतो की आतासारखे मोबाईल किंवा कॅमेरे वगैरे असतील. पण मी मात्र स्वतः खूप भाग्यवान समजतंय की माझो जन्म एका चांगल्या श्रीमंत घराण्यात झालो. माका पैशाची अजिबात चिंता नाही होती. माका जाका वया होता ता सगळा माका घरचे आणून देत होते. माका चित्र काढूची सुद्धा खूप आवड होती, त्यामुळे मी अशा निसर्गरम्य ठिकाणी जाऊन चित्र काढत बसायचंय. पण त्या सगळ्यात खूप वेळ जायचो आणि माका एका ठिकाणी बसाक मुळीच आवडायचं नाही. आणि अशा काही काळातच माझ्या निदर्शनात इलो एक मोबाईल, जेका मागे छोटो एक कॅमेरो होतो, जेच्यासून आपल्याक हवे ते फोटो आपण काढूक शकत होतो. जेव्हा माका ह्या समजला तेव्हा मी सगळ्यात आधी घरच्यांकडे मोबाईल मागितलंय. तेव्हा लहान पोरांका तर सोडा, मोठ्यांकडे सुद्धा मोबाईल नसायचे. पण मी त्यावेळी खूप रडलंय आणि रडान रडान मोबाईल शेवटी घेतलंय. आणि मोबाईल जसं माझ्या हाताक इलो तसे मी आपले सपासप सगळे फोटो काढूक घेतलंय. आणि तेव्हाच माका फोटोग्राफीचो छंद लागलो. बघता बघता मी मोबाईलवरसून एका कॅमेऱ्यावर गेलोय. कॅमेरो घेवन अशे निसर्गाच्या ठिकाणी जावन फोटो काडूक लागलोय आनी ह्या सगळा माका खूप आवडाक लागला. आनी तेव्हाच्या काळी असे फोटोग्राफर जास्त नसायचे, त्यामुळे फोटोंका सुद्धा खूप मागणी होती आणि त्या सगळ्यासून चांगले पैसे सुद्धा मेळाक लागले होते. त्यामुळे घरचे सुद्धा माका काय बोलायचे नाय. जवळजवळ 4-5 वर्षां मी त्या कॅमेऱ्यावर फोटो काढत होतोय. माझ्याकडे खूप अनुभव होतो आणि त्या सगळ्या अनुभवांमध्ये मी असं शिकलंय की आपल्याक अशा ठिकाणी जावक होया ज्या ठिकाणी अजून माणूस पोचलो नाया.
आणि त्या ठिकाण होता जंगल. जंगलात तेव्हा जास्त कोण जायत नसायचा आणि फोटोग्राफर तर लांबच रावले. आणि जंगलात हर तऱ्हेची इतके गोष्टी होते की मी संपूर्ण आयुष्य जरी फोटो काढत बसला असतंय तरी पण बाकी रावलेच असते. जसे की जंगलातले कीटक, वनस्पती, फुला, पक्षी, प्राणी, दगड असे खूप गोष्टी जे अजूनपर्यंत कोणी बघूक नसतील. ह्या सगळा माका जंगलात मिळायचा. म्हणून मी जंगलाक सोन्याची खाण म्हणायचंय. मी त्या 5-6 वर्षात अशा कित्येक जंगलात जाऊन फोटोग्राफी केलं होतंय. पण एक दिवशी माका असं समजला की चिपळूणमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडता आणि थंयच्या जंगलाची बातच काय ती वेगळी असा. मी तसं एक पुस्तक वाचलं होतंय आणि त्या पुस्तकात त्या जंगलाविषयी जा काय वर्णन केलेला होता त्या वर्णन ऐकान माका मोह आवरलोच नाय. मी सरळ रेल्वेची तिकीट काढलंय आणि चिपळूणका जावचं ठरवलंय. साधारण 6-7 दिवसांसाठी मी चिपळूणाक रावाक जायत होतंय आणि त्या आजूबाजूक जेवढी खंयची जंगलां असतील त्या जंगलात जावन मी फोटो काडूचा ठरवलेलं आणि ठरवल्याप्रमाणे मी चिपळूणका येवन पोचलंय. तेव्हा माझ्याकडे काही कपडे होते, माझो मोबाईल आणि कॅमेरो आणि कॅमेऱ्याक लागणारा सामान जसा की रोल वगैरे. तेव्हाच्या काळी असे डिजिटल कॅमेरे नसायचे, रोल वापरलो जायचो. तो जुलैचोच म्हयनो होतो आणि जुलै म्हयनो मी ह्यासाठी निवडलेलो आहे कारण माका त्या पुस्तकात असा समजला होता की जुलै महिन्यातच मुसळधार पाऊस पडता आणि वेगवेगळे वनस्पती, कीटक असे ह्या कालावधीत बाहेर पडतात. म्हणून मी खास तो म्हयनो निवडून चिपळूणका येवन पोचलोय. चिपळूणात मरणाचो पाऊस पडा होतो. म्हाका कळत नाही होतं की मी ह्या सगळ्या पावसात कशें काय फोटो काडतलय, पण म्हाका कायव करून ह्या सगळा करूचा होता आणि पावस आसतलो हेची म्हाका जाणीवच होती. त्यामुळे मी त्या सगळ्याच्या तयारीनच इलो होतय. पण म्हाका ह्या माहिती नाही होता की चिपळूणात पावस काय असता आणि किती मोठो तो पडाक शकता. पहिले 2-3 दिवस अजिबात पाऊस नाही होतो, पण साधारण 20 जुलैच्या आसपासची ही घटना, तिसरो दिवस माझो तो होतो आणि मी पहिल्या 2 दिवसात जवळजवळची जंगलां फिरलो होतोय. पण तिसऱ्या दिवशी मी एकदम आडखेड्यात जावन एकदम दुर्मिळ अशा जंगलात शिरलय. असं वाटत नाही होता की आजपर्यंत खंयचो व्यक्ती ह्या जंगलात येवन गेलो आसात, ज्यामुळे मी त्या दिवशी खूप उत्सुक होतोय की आता पुढे म्हाका काय दिसतला. पण जेव्हापासून मी जंगलाच्या आतमध्ये शिरलो होतोय तेव्हापासूनच बारीक बारीक पावसाक सुरुवात झाली होती. मी आपलो वाट काढत काढत त्या जंगलात शिरत होतोय आणि ह्या 5 वर्षात मी एक गोष्ट शिकलेलो आहे की ह्या जंगल दिसाक जरी खूप सुंदर असला तरी ता खूप घातक सुद्धा असा. चित्रविचित्र प्राणी, पक्षी आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे रस्तो. जंगलात आपण होयो तसो रस्तो काढत जाऊक शकतो, पण जेव्हा मागे फिरायची पाळी येता तेव्हा आपण हरावतो. आणि असं मी एकदा दोनदा हरावलेलो देखील असय. त्यामुळे तेव्हापासूनच मी एक सवय लावून घेतलं होतं. मी जाता जाता काही काही अंतरावर झाडांका लाल रंगाचो फडको बांधून जायचंय, जेणेकरून परत येताना माका ती वाट गावात. आणि त्या दिवशीसुद्धा मी त्या सगळा करत करतच त्या जंगलात जायत होतंय. आणि जाता जाता वाटेत जा काय नवीन दिसत त्या सगळ्याचे मी फोटो काढत होतोय. आणि फोटो काढता काढता मी पूर्णपणे त्या जंगलाच्या आतमध्ये येऊन पोचलोय. आणि जसं मी आतमध्ये येतोय तसं अचानक माझ्या कानावर एक आवाज पडलो. तरी दुपारचे 2:30 वगैरे वाजले असतील, पण वरचे अचानक इलेले ते काळे ढग बघून असं वाटत होता की जणू संध्याकाळचे 6 वगैरे वाजत इलेत आणि आता अर्ध्या तासाभरातच काळोख पडात. असा काहीसा भयंकर वातावरण काही क्षणातच थंय तयार झाला. आणि त्या विजांच्या कडकडाटात जो काय मुसळधार पाऊस थंय पडाक लागलो तो पाऊस बघून माझे डोळे पूर्णपणे चक्रावूनच गेले. मी आतापर्यंतच्या जीवनात इतको पाऊस, इतक्या मोठ्या मोठ्या थेंबांचं कधीच बघूक नाही होतंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एवढ्या मोठ्या पावसासाठी मी काय तयार नाही होतंय. तेव्हा सगळ्यात आधी माका असो प्रश्न पडलो की एवढ्या पावसात मी आता फोटो वगैरे कसो काय काढतलंय. पण माझ्या मनात मात्र एकच गोष्ट होती की आता एवढ्या आतमध्ये इलो तर चांगले फोटो काढूनच जायचे. आणि त्या ठिकाणी इतका काय काय फोटो काढूसारखे होता की अक्षरशः माका कळा नाही की मी खेचो नेमको फोटो काढू. आणि तेव्हा माझ्याकडे 2 रोल होते, एका रोला 100 फोटो बसायचे, म्हणजे एकूण 200 फोटो काढूक शकणार होतंय. त्यामुळे माका जास्त फोटो काढून जमणार नाही होते. पण त्यावेळी त्या अचानक केलेल्या पावसामुळे माका एका चांगल्याशा ठिकाणी जाऊन आडोसो घेवचो लागलो. मी एका मोठ्या झाडाखाली एका ठिकाणी जाऊन बसलोय आणि वाट बघित होतोय की आता ह्यो पाऊस कधी जातलो. पण पाऊस जावचा तर सोडा, त्याचा प्रमाण खूपच वाढाक लागला होता. माका कळा नाही की आता मी काय करू. आणि गडगडाट इतकी मोठ्यान होत होती की एका क्षणासाठी वाटलं की आता माझ्यावरच वीज पडता की काय. मी आपलं त्या सगळ्या घाबरान एका झाडाखाली गप्प बसान होतोय. आणि तेवढ्यात माझी नजर पडली समोरसून येणाऱ्या एका बाईकडे, जिने डोक्यावर काहीतरी खोपीसारखा घेतलेला होता. म्हणजे पावसापासून वाचण्यासाठी तिने डोक्यावर काहीतरी घेतलेल्यान आणि ती चलत चलत माझ्या दिशेने येत होती. माका पहिल्यांदा समजाक नाय की एवढ्या घनदाट जंगलात ही बाई हय करता काया. पण त्या जंगलाच्या अवतीभोवती छोटी मोठी गावां होती, त्यामुळे ती त्या गावातलीच असत असो कायसो मी विचार करून थंयच बसान रावलय. बघता बघता ती बाई जवळ इली, तसं मी पटकन उठान उभं रावलय. तशी ती बाई माका विचारूक लागली की कोण तुम्ही, तुमका कधी मी बघूक नाय आणि हय काय करतास.
तसं मी तेंका म्हणालय, अहो मी जंगलात फिराक गेलो होतय, माका फोटो काढूचो छंद हा. तसं मी तेंका हातातलो कॅमेरो दाखवलय. त्या बाईन ह्या आधी कधी असला काय बघूक नाही होता, त्यामुळे ती मनाक लागली ह्या काय हा आणि फोटो म्हणजे काय नेमका करतास. तेव्हा मी तेंका सांगितलंय की हो असो एक कॅमेरो हा ज्याच्यात आपण ह्या आपल्या डोळ्यांनी जा काय दिसता तर आपण ह्या कॅमेऱ्यात कैद करूक शकतो, असं तिका मी थोडीफार माहिती दिलंय. ता सगळं ऐकान ती बाई पटकन माका म्हणाली की तुम्ही माझो फोटो काढशाल काय? आता ती स्वतःहूनच म्हणाली म्हटल्यावर मी म्हटलंय की ठीक हा, तुम्ही असे बाजूक पुढे जाऊन उभे राहा, मी काढते तुमचो फोटो. तशी ती बाई मागे जाऊन उभी रावली आणि मग मी तिचो एक फोटो काढलाय. फोटो काढल्यानंतर ती बाई माका मनाक लागली, दाखवा बघू मी कसं दिसतंय. पण तेव्हाच्या कॅमेऱ्यांमध्ये असे फोटो लगेच दिसायचे नाही. त्यामुळे मी त्या बाईक म्हणालय, अहो तुमचो फोटो आता लगेच नाही दिसाचो, माका ह्यो रोल दुकानात नेवचो लागतलो, थंय गेल्यानंतर माका हे फोटो गावतले. ता ऐकान बाई म्हणाली मग काय फायदो, असा बोलान ती थंयसून सरळ निघान गेली. मी काय मग तिच्यासोबत जास्त बोलाक नाय, कारण माका अजून बाकीचे फोटो काढूचे होते आणि काळोख पडाच्या आधी घराकडे देखील जायचं होतं. म्हणून मग मी वायसो पाऊस थांबाची वाट बघितलंय आणि जसं पाऊस कमी झालो तसं मी आपलं लगेच थंयसून पुढे जाऊक निघालय. त्या जंगलात जे काय चित्रविचित्र आवाज येत होते ते आवाज ह्या आधी मी कधीच खंय ते जंगलात ऐकले नाही होतंय. ता सगळा माझ्यासाठी खूप वेगळा आणि भयंकर देखील होता. पण माका तेव्हा ह्या सगळ्याची कल्पना नाही की माझ्यासोबत पुढे आता काय होणारा. मी आपलो फोटो काढूक मग्न होतोय आणि त्याच दरम्यान माझ्या कानावर एका बाईच्या मोठ्यान किंचाळण्याचा आवाज इलो. तो आवाज ऐकताच माझ्या एका क्षणासाठी अंगार काटे चिले. ह्या जंगलात खंयची बाई आराडता? मगाशी तर एक बाई माका दिसलेली, त्यामुळे माझ्या मनात असं इला की हीच तर ती बाई नाही ना, आणि ती आरडली म्हणजे कसल्या तरी संकट आता. म्हणून मी पटकन त्या आवाजाच्या दिशेन धावाक लागलोय, जेणेकरून तिका जर काय मदत हवी असत तर ती मी करीन. पण जसं मी त्या दिशेन धावत गेलोय तेव्हा माका काय ती बाई थंय गावाक नाय. तो एकदाच असो प्रकार घडलो की बाईचो मोठ्यान किंचाळण्याचो आवाज इलो, पण त्यानंतर कसलो परत आवाज येवक नाय. त्या दिशेन आजूबाजूक मी पूर्ण शोधून बघितलंय, पण ती बाई काय माका गावली नाय. मग म्हटलंय की ह्या जंगल माझ्यासाठी नवीन हा, हय तिच्या नादात मीच हरवान जाईन असो विचार करून मी थंयसून मागे फिरलंय. आणि जसं मी मागे वळतोय तेव्हा माझं लक्ष माझ्या पायाखाली गेलं. लाल रंगाचो कपडो जो मी झाडांका बांधत बांधत यायचोय तोच माझ्या पायाखाली पडलो होतो. तो आता थंय खंय ना इलो ह्या माका कळाला नाय. माका वाटला की माझ्याच बॅगेतलो पडलो आसात असो काहीसो विचार करून मी सरळ इलय त्या वाटेन मागे जावंक लागलय आणि ज्या झाडांवर मी ते लाल फडके बांधलं होतंय ते फडके शोधूक लागलय. पण जसं मी मागे वळालय तेव्हा माका त्या झाडांवर खंयच फडके लावलेले दिसत नाही होते. त्या क्षणी मी जरा घाबरलय, कारण माका कळत नाही होता की मी नेमको खंय इलय.
मी झाडांका फडके बांधलेले गेले खय, मी चुकत तर नाही ना, असे चित्र विचित्र प्रश्न माझ्या डोक्यात येऊक लागले. मग मी जरा सैरभैर होऊन आजूबाजू खंयच्या झाडांका फडके बांधलेले आहेत की नाही ता बघूक लागलंय, पण खंयच माका ते गावत नाही होते. आणि तेवढ्यात माझं लक्ष एका झाडाकडे गेलं. एका झाडाच्या फांदयेक जवळजवळ 10 ते 12 फडके एकाच ठिकाणी बांधलेले होते. आणि जेव्हा मी जवळ जाऊन बघितलंय तर ते सगळे लाल माझेच फडके होते, जे मी येताना वाटेत एका एका झाडाच्या फांदयेक बांधत इलं होतंय. मग ते सगळे एकाच फांदयेक कोणी येऊन बांधले ह्याच माका त्या क्षणी समजत नाही होता. पण थंय आता जा काय घडाक लागलेला ता मात्र जरा विचित्र आणि भयंकर असा याची माका जाणीव झाली होती. मग त्यानंतर मी आपलं सरळ जी खंय वाट गावात त्या वाटेन आपलं पुढे पुढे जाऊक लागलंय. माका काय कळत नाही होता की मी नेमकं इलय खंयसून आणि आता मी बरोबर जातय की नाही. आणि तेव्हा तर चलान चलान पाय सुद्धा दुखाक लागले होते. तेव्हा मी घड्याळाकडे बघितलंय तर 4:30 वाजान गेले होते. म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास मी त्या जंगलातच फिरत होतोय, पण माका बाहेर येवची वाटच गावत नाही होती. आणि त्या जंगलात काय मोबाईल का नेटवर्क येत असो विचार करणं सुद्धा चुकीचा होता. मी पूर्णपणे अडकान गेलेलो आहे. आणि थंयचं वातावरण जसं जसं काळोख पडाक लागलेलो तसं तसं अजूनच भयंकर होऊक लागला होता. त्यामुळे माका कायव करून रात्र होवच्या आधी ह्या जंगलासून बाहेर पडणं खूप गरजेचं होता. पण कसा ह्या माका माहिती नाही. मी मनोमन देवाकडे प्रार्थना करूक लागलोय की देवा, इतकी वर्षा मी जंगलात फिरलोय, पण ह्या काय माझ्यासोबत घडता ता कळत नाही, माका मार्ग दाखव. पण मार्ग माका सापडतच नाही होतो. मी खूप अडेतडे फिरलोय आणि शेवटी मग मी एका ठिकाणी जाऊन बसलोय. मी पूर्णपणे हरलो होतोय. माका समजला होता की आता माझा काय खरा नाही, रात्र झाली तर मी पूर्णपणे संपानच जातलोय. पण तेव्हा मी हताश होऊन एका झाडाखाली बसलोय आणि फक्त तेव्हा माझ्या डोक्यात देवाच्याच नावाचो धावो चालू होतो. साधारण 5:30 वाजत इले होते आणि आधीच त्या काळ्याकुट्ट ढगांमुळे खूप काळोख झालो होतं, ज्यामुळे जेमतेम अजून अर्ध एक तासच दिसत आणि त्यानंतर पूर्ण अंधार पडतलो ह्या माका कळान चुकला होता. आणि रात्री मी या जंगलात थांबासाठी अजिबात तयार नाही होतोय. माझी इच्छाच नाही होती, कारण जंगली भागात रात्रीच्या वेळी थांबणं खूप धोकादायक होता. थंय कोणाची मदत मागूक सुद्धा कोण नाही. त्यावेळी मी जीवनात पहिल्यांदा इतकं घाबरलेलं आहे. पण म्हणतात ना, सगळे दरवाजे जरी बंद झाले तरी आशेचा किरण खैना ना खैना येताच. अगदी तसाच काहीसो प्रकार माझं त्या दिवशी संध्याकाळी घडलो. 6च्या दरम्यान अचानक जो काय पाऊस धरलो होतो तो पूर्णपणे निवाळलो आणि आकाश पूर्ण साफ झाला, ज्यामुळे सूर्याची किरणं माका दिसाक लागली आणि सूर्य ज्या ठिकाणी मावळत होतो ती दिशा माका दिसली.
आणि त्यावरनं मी लगेचच दिशेचो अंदाजो लावलंय आणि कसलोच वेळ न काढता देवाचं नाव घेत घेत धावत अगदी त्या दिशेन सुटलंय. माका एक माहिती होता की ह्या दिशेन मी चलत रवलंय तर नक्की बाहेर पडतलंय. इतक्या वर्षात माका सूर्यावरसून दिशा ओळखाचा समजला होता आणि ताच माका त्या दिवशी उपयोगात येत होता. पण तरीसुद्धा ह्यावर सगळा थांबाक नाय. जेव्हा मी त्या दिशेन पळाक लागलोय तेव्हा अचानक वाटेत एक अजूनच भयंकर प्रकार घडलो. वरसून कोणतरी दगड टाकल्यान जो सरळ माझ्या दिशेन घडघडत इलो. मी पटकन सावरलंय आणि तो दगड बाजूसून खाली दरीत पडलो. तो दगड माका जर लागतो तर मी सरळ दगडासोबत दरीत पडणार होतोय. माका पहिल्यांदा वाटलं की पावसामुळे दगड घसरत असतील म्हणून मी एका ठिकाणी जरा थांबलोय. पण जसं मी पुढे पाऊल टाकायचंय तसं वरसून एक दगड घडघडत खाली यायचो. माका कळा नाही की काय या नेमका घडता. 4-5 वेळा असो प्रकार घडलो. मी पुढे जावचो प्रयत्न करायचोय तसं वरसून दगड यायचो. आता ह्या सगळा नैसर्गिक होता की कोणतरी जाणून बुजून करीत होता ह्या काय माका त्या क्षणी समजाक नाय. पण मी तेव्हा देवाचं नाव घेतलंय आणि अखेरीस थंयसून मोठ्यान आरड घालत त्या वाटेन पुढे जावंक लागलंय. त्या दिवशी खरोखर माझी वेळ इली होती, पण माझा नशीब चांगला होता म्हणून मी कदाचित त्या सगळ्यासून वाचलंय. नंतर दगड काय येऊक नाय आणि अक्षरशः शाप काळोख पडता पडता देवाच्या कृपेन मी त्या जंगलासून अखेरीस बाहेर पडलंय. माका बाहेर पडाची वाट गावली आणि जसा माका ता सगळा दृश्य दिसला तेव्हा वाईट जीवात जीव इल्यासारखं वाटलं. म्हणजे अक्षरशः मरान मी माझ्या डोळ्यांनी स्पष्ट बघितलेलं आहे. पण त्या सगळ्या प्रकारात मी इतको घाबरलंय की नंतर माका परत फोटोशूट वगैरे करूची हिंमतच रावली नाय. चौथो दिवस माझो तो चिपळूणातलो होतो आणि अजून 2-3 दिवस माका थंय काडूचे होते. पण ह्या सगळ्यानंतर मी काय थंय थांबाक नाय. मी लगेच माझा सगळा सामान घेवन थंयसून निसाटलंय आणि मुंबईक येवन पोचलंय. म्हाका कांयच कळत नाही होतं की ह्या सगळा काय घडला. पण कदाचित मी तेव्हा खूप घाबरलेलो असल्यामुळे ह्या सगळा माझ्यासोबत घडला असंच तेव्हा म्हाका वाटत होता. म्हणून मग मी पूर्णपणे शांत झालोय. पण 7-8 दिवसानंतर जेव्हा मी चिपळूणासून जे काय फोटो काढलं होतं ते जेव्हा मी दुकानात रोल घेऊन गेलोय आणि त्याचे सगळ्याचे फोटो करून आणलंय तेव्हा मी फोटो आपलं बघत बसलो होतोय. तेव्हा फोटो बघता बघता म्हाका त्या फोटोंमध्ये असा काही दृश्य दिसला. ता दृश्य बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली. तुमका जर माहिती असात तर मी त्या जंगलात इल्यापासून फोटो काढूक सुरुवात केलं होतंय आणि त्या फोटोंमध्ये वाटेत म्हाका एक बाई गावलेली, त्या बाईचो सुद्धा मी फोटो काढलेलो आहे. पण जेव्हा तो फोटो मी माझ्या हातात घेऊन बघितलंय तेव्हा म्हाका त्या फोटोत ती बाई दिसत नाही होती.
नुसती डोक्यावर कोणतरी खोपी घेतलेल्यान जी हवेत तरंगावती, पण त्या खोपीखालची बाई काय दिसनाय. आणि असा होणार तर शक्यच नाही होता. एडिटिंग वगैरे तेव्हाच्या काळात असा काय नाहीच होता. बाकी सगळा काय इला, पण ती बाई काय त्या फोटोत येऊक नाय. जेव्हा तो फोटो मी हातात घेऊन बघितलाय तेव्हा अक्षरशः माझे हात कापत होते. आणि त्या फोटोवरसून माका पूर्णपणे सिद्ध झाला की मी ज्या खंयच्या त्या जंगलात गेलो होतोय त्या जंगलात नक्की अमानवी शक्ती होती आणि ते जे काय माका अनुभविले ते सगळे त्या शक्तीचे होते. पण त्या शक्तीक माका काय करूक जमला नाय. त्या सगळ्यानंतर माका कळान चुकलं की मी जर रात्री चुकान जरी थंय थांबला असतय तर कदाचित ही गोष्ट सांगूक आज मी जिवंत नसतय. ह्या सगळा कोणाकच कळाला नसता. पण तेव्हा माका ह्या सगळ्याची अजिबात जाणीव नाही होती. माका वाटलं की ते दगड वगैरे असेच उमळान पडत असतील, कारण पावसात दरड वगैरे घसारता, त्यामुळे मी एवढं काय लक्ष देऊक नाय. पण तो फोटो बघितल्यानंतर मात्र माका कळान चुकला की मी थंय जाऊन खूप मोठी चूक केलं होतंय. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर अक्षरशः मरण बघितल्यानंतर माका कळान चुकला की एकट्यान अशा ठिकाणी जाणं खूप धोकादायक असा. म्हणून मग मी अशा खंयच्या जंगलात त्या सगळ्या प्रकारानंतर कधीच एकटो जाऊक नाय. माका फोटोग्राफी तर करूची होती, पण मी ह्या पुढे अशा खंयच्या जंगलात वगैरे जाताना एका दोघांका तरी नक्कीच घेऊन जायचंय. पण असो प्रकार पुढे माका कधीच अनुभव गावलो नाय. आणि तो जो माका बाईचो फोटो गावलो होतो तो बरीच वर्ष माझ्याकडे होतो, पण तो कालांतरान खराब झालो, कारण तेव्हाचे फोटो जास्त काय टिकत नसायचे, नाहीतर तो मी तुमका दाखवला असतंय. पण तो दिवस मी माझ्या जीवनातलो सगळ्यात भयंकर दिवस मानतोय, कारण त्या सगळ्यानंतर असो कधी प्रकार मी कधीच अनुभवूक नाय आणि ह्याच्यापेक्षा वाईट काय माझ्यासोबत घडात असा वाटत नाय. पण खरोखर त्या दिवशी माझ्या देव साथीक होतो म्हणून मी वाचलंय, नाहीतर माझा काय खरा नाही होता. त्या चिपळूणच्या जंगलात तेव्हा जाणं, फोटो वगैरे काढणं माका जीवावर बेतणार होता. आता ता काय होता ता माका अजूनपर्यंत नाही समजला, पण ती कसली तरी अमानवी शक्ती होती ह्या मात्र माका कळान चुकला. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्टसुद्धा कशी वाटली ता नक्की सांगा. आणि अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी या व्हिडिओक लाईक करा, लाईक खूप गरजेचा असा. आणि त्यासोबतच आपल्या अशा मित्रमैत्रिणींका जेंका भूतांचे गोष्टी बघूक आवडतात, ऐकाक आवडतात, तेंका ही व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा ही गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी रात्री 10:30 वाजता.